लेकराला वाचवताना आईचाही दरीत पडून मृत्यू झाला आहे. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बागलाण तालुक्यातील जैन धर्माचे तीर्थस्थान असलेल्या मांगीतुंगी येथे 5 वर्ष बालकाचा पाय घसरून तो खाली पडल्याने त्याला वाचवण्यासाठी धावलेल्या मातेचाही दरीत कोसळून मृत्यू झाला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मंगळवारी दिनांक 27 मे रोजी कळवणच्या अभोणा येथील सुनील पावरा, पत्नी गीता आपल्या दोन मुलांसह मांगीतुंगी येथे पर्यटनासाठी आले होते. दुपारी 4च्या सुमारास ते मुख्य मूर्तीच्या पुढील पायरी चढत होते. मात्र पायऱ्यांवर पाणी असल्याने बूट ओले होतील म्हणून यामुळे राजवीर पावरा वय 5 वर्ष याने बूट काढून पायरी शेजारील संरक्षण भिंतीवरून तो चालू लागला. चालताना पाय घसरल्याने तो पलीकडे कोसळू लागला. हे पाहताच आई गीताने धाव घेतली. मात्र या दोघेही खोल दरीत कोसळले. डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्यापुढे पायरी चढत असलेले वडील सुनील व मोठा मुलगा यांच्या ही घटना लक्षात आली. त्यांनी आरडाओरड केल्याने पर्यटक धावले. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. बापलेकाने हृदय पिळून टाकणारा आक्रोश केला. रात्री उशिरा मृतदेह दरीतून बाहेर काढण्यात आले.